नमस्कार, Deshonnatiच्या आजच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. बातमी येत आहे अकोला जिल्ह्यातून. अकोला जिल्ह्यात अवकाळी पावसाची हजेरी लागली असून जिल्ह्यातील अनेक गावांना विजेचा कडकडाटासह गारपिटीचा तडाखा बसला आहे. हवामान खात्यानं वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला होता. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा रात्री झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे प्रचंड नुकसान झालं आहे. गहू, हरभरा, ज्वारी, मिरची या पिकांचं प्रचंड नुकसान झालं असून शेतकरी हतबल झाला आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. त्यामुळे बळीराजा आर्थिक संकटात सापडला असून राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या बांधावरती न जाता तात्काळ हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी राज्य सरकारला केली आहे. तसेच शेतकरी बांधवांनी खचून न जाता संकटाला सामोरं जावं आणि संघर्ष करावा आणि लढा द्यावा असं आवाहन शेतकरी बांधवांना करण्यात आलं आहे.
साहेब, माझं शेत वर्दडी खुर्द शिवारात आहे, तीन एकर. तीन एकरात पूर्ण माझं एक एकर गहू आणि दोन एकर शाळू आहे. पूर्ण रात्रीच्या गारपिटीनं जमीन दोस्त झालं आहे. गहू काढायला चान्स नाही आणि शाळू काढायला चान्स नाही. मी म्हणजे आता हद्दबिल झालो आहे. सरकारनं माझ्याकडं पाहून, हे परिस्थिती पाहून, शाळू गहू ज्वारीचे नुकसान पाहून आम्हाला होईल तेवढी जास्तीत जास्त मदत केली तर आम्ही वाचू शकतो.
माझं नाव गणेश शास्त्री बोरकर. मा माझे त्या इथं त्या एक हेक्टर जमीन आहे. तरी माझ्या शेतात एक एक एकर शाळू आणि एक एकर गहू अशी ज फार मोठी नुकसान झालेली आहे. तरी सरकारने मला माझ्या परिस्थितीनुसार मा माझ्या अल्पभूधारक या या खा नावाखाली मला माझ्या उत्पन्नाची पूर पुरेपूर ब भरपाई करून मिळावी आणि माझ्या या नुकसाने नुकसानीला स हे करून माझ्या जीव जीवना ज जगण्यासाठी मला मदत करावी.
पीक घरात आणायचं त्यावेळेस निसर्ग असा कोपतो. खरं तर शासनाची अनेक धोरणं जी आपण सातत्यानं पाहत आलोय, खरं तर शेतकऱ्याचं नाव घेतल्याशिवाय मताचं राजकारण कोणाला करता येत नाही आणि शेतकऱ्याचं नाव घेतल्याशिवाय सत्तेच्या खुर्चीच्या दिशेने जाता येत नाही. असं असताना मात्र शेतकरी का नागावला जातो किंवा त्याच्या धोरणाच्या बाबतीत सुद्धा त्याला का नागवं केलं जातं आणि वरून पुन्हा शेत त्याच्या आत्महत्या जर त्यानं केली तर त्याला मलमपट्टी करण्याचं काम होतं. मला वाटतं अशा संकटग्रस्त अवस्थेमध्ये ज्या ज्यावेळी आम्ही शेतकऱ्याला मदत केली पाहिजे त्या त्यावेळी जर आम्ही मदत करू शकलो नाही तर शेतकरी सन्मानानं उभा राहणार नाही. आणि म्हणून माझी शासनाला आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना या प्रसंगाच्या निमित्तानं मी आव्हान करतो की आपण अशा परिस्थितीत त्याला भरभरून अशी मदत केली पाहिजे, अशी माफक अपेक्षा या प्रसंगाच्या निमित्तानं करतो.
काल झालेल्या रात्रीच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे हे आता बघवेनासं झालं आहे. खरोखर प्रत्येक वेळी पीक येतंय, चांगलं बहरतंय आणि घरात न्यायच्या टायमाला अगदी निसर्ग कोपला की ते खाली झोपून जातंय. शेतकऱ्यांना करायचं तरी काय? या गेंडाच्या कातडीचं सरकार झोपलंय आणि शेतकऱ्यांना आता झोपवत आहे. रात्रभर आमचा मायबाप शेतकरी झोपला नाही आणि जेवला नाही. याची जर खरोखर तुम्हाला चिंता असेल आणि खरोखरच शेतकरी मायबापाची जर तुम्ही अवलाद असेल तर तातडीनं पन्नास हजाराची मदत त्या शेतकऱ्याला द्या, नाही तर तुमची लोकसभा पुढं आणि शेतकऱ्याच्या सामूहिक आत्महत्या मागं अशी परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही.
अध्यक्ष महोदय, जे काल आपल्या सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये अवेळी पाऊस आणि गारपिटीनं प्रचंड रब्बी पिकाचं नुकसान झालेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि खरं तर मराठवाड्यामध्ये खरीपाचं पीकही सोयाबीनच्या हातातून गेलं. पंचनामे तातडीनं व्हावेत अशी आपल्या माध्यमातून शासनाला आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय.
सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी कालची जी परिस्थिती मांडली ती वास्तविकता आहे. अचानक बऱ्याचशा भागामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालं आहे. कालच माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि आपण आदेश दिलेले आहेत की त्या संदर्भात तात्काळ पंचनामे करावेत आणि जेवढं लवकरात लवकर मदत आपल्याला त्यांना देता येईल ती मदत आपण देऊ. आणि आपण जो उल्लेख केला की मागच्या मदतीकरता आपण पुरवणी मागणी घेतलीच आहे, त्यासोबत आपण आता धानाच्या बोनसचा जो विषय सांगितला त्याही संदर्भातला निर्णय करून त्याचेही पैसे आता आपण देणं सुरू करतोय, त्याची मागणी आपल्याकडे आलेली आहे, त्यामुळे निश्चितपणे तेही पैसे तात्काळ देण्यात येतील.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.